हे आला आला.
कोंबडी मारली! अरे कोंबडी मारली, गरीबाची कोंबडी मारली, कोंबडी मारली.
कुणाची कोंबडी मेली?
आमची कोंबडी.
थांबा, तुम्हाला कोंबडी मारायला दुसऱ्याची गाडी नाही सापडत?
कोंबडीला सवय झाली ना गाडीची.
काय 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 तमाशा आहे काय?
काय काय
हा, चला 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 चला. अहो टोपीवाले साहेब, तुम्ही पण निघा, तुमचे पैसे नकोत आम्हाला.
चल.
थांबा, तुम्हाला भेटायला म्हणून आलोय. तुमच्याकडे महत्वाचं काम आहे, तुमच्याच फायद्याचं आहे म्हणून तुम्हाला मुद्दाम शोधत आलोय.
दुसरा कोण भेटला नाही काय तुम्हाला?
नाही, हे काम तुमच्याशिवाय दुसरं कोणीही करू शकणार नाही.
काय काय काम आहे? ट्रक खाली करायचा का ट्रक भरायचा आहे? बोला लवकर.
काय काय काय?
ते असं रस्त्यावर सांगण्यासारखं काम नाहीये.
मग कुठल्या तरी अड्ड्यावर जाऊन बसूया.
या जरा, हा पत्ता लिहिता वाचता येतं ना?
<laughs> आम्ही माणूस पण वाचतो.
आणि लिहिण्याच्या बाबतीत बोला तर पत्र तर लिहिता येतच, पण पैशाचा हिशोब जास्त चांगला लिहिता येतो.
मग उद्या या पत्त्यावर येऊन मला भेटा.
हे काही चलाकी करशील ना तर हा तुझा चेहरा आणि हातपाय याची काय गॅरंटी नाही, सांगून ठेवतो. हा सांगून ठेवतो.
कसली चलाखी?
मगाशच्या कोंबडी प्रकरणाबद्दल जर पोलिसांना कळलं ना तर
हा
<laughs> ते होय, नाही नाही, ते विसरा. हे बघा, मी तुम्हा दोघांनाही 3-3 हजार रुपये ऍडव्हान्स देतोय. आता पटली खात्री?
3000 ऍडव्हान्स?
याचं टाळकं फिरलं का याचा नोटा छापायचा कारखाना आहे रे.
अस्सल नोटा आहेत, पाहिजे तर खात्री करून घ्या. उद्या भेटल्यानंतर कामाचं बोलू.
अरे हा ढक्कन बिक्कन आहे का रे? 3000 जर ऍडव्हान्स म्हणून देतोय तर काम संपल्यावर किती देईल?
तुम्हाला प्रत्येकाला या कामाबद्दल 1-1 लाख रुपये मिळतील.
1 लाख?
1 लाख?
नाही म्हणजे तुमची बोलण्यात चुकून चूक तर नाही ना झाली?
नाही, 1 लाख म्हणजे 1 लाख.
तुमचं नाव अजून आम्हाला ठाऊक नाही आणि 1 लाख काय?
दिवाणजी म्हणा.
हा हे बघ दिवाणजी.
अहो दिवाणजी म्हटलं तर तुम्हाला दुःख नाही ना होणार?
हा अहो दिवाणजी, आता तुम्ही एवढी मोठी रक्कम सांगताय त्याआधी अहो दिवाणजी म्हणून आमच्या बाबाचं काय जात आहे? <laughs> अहो दिवाणजी, काम फार अवघड आहे काय? अहो दिवाणजी जी,
हे बघ दिवाण जी जी जी, तुम्ही आम्हाला काय समजताय आम्हाला माहित नाही, पण आम्ही खुनाच्या सुपाऱ्या वगैरे घेतो असं तर तुम्हाला वाटत नाही ना?
तसले धंदे आम्ही नाही करत ना, नंतर लफड नाही पाहिजे.
हा
नाही, खून मारामाऱ्या असलं काहीही करावं लागणार नाही. गंगापूरच्या आलिशान हवेलीमध्ये आरामात राहायचं. तुमची नावं फक्त बदललेली आहेत.
नाव बदलतील.
होय, तू निर्भय शेठ म्हणून आणि तू अभय शेठ म्हणून.
शेठ <laughs> काय थट्टा करता काय राव? आम्ही थोडे तरी शेठ लोक दिसतो का?
थट्टा नाही, 2 महिने हवेलीचे मालक म्हणून राहायचं, निर्भय आणि अभय या नावाने.
कशासाठी?
त्याच्याशी तुमचा संबंध नाही. मालक म्हणून कारखान्यात, ऑफिसात काम करावं लागेल, म्हणजे कामाचा देखावा करावा लागेल.
अहो पण आम्हाला त्या कामाची काहीच माहिती नसताना.
मी असेल ना सतत तुमच्या बरोबर.
एवढ्यासाठी तुम्ही आम्हाला 1-1 लाख रुपये देणार?
अर्थात तुमची तयारी असेल तर पुढची बोलणी करता येतील.
आम्ही एकमेकाशी जरा बोलू का?
अवश्य.
इकडे. यात काय बदमाशी तर नसेल? नुसतं आरामात राहण्यासाठी 1-1 लाख रुपये म्हणजे जरा
विचित्र तर आहे, पण कोणाचं वाईट होत नसेल तर काय हरकत आहे. कामाचा पैसा भरपूर आहे.
तेही खरंच आहे. काहीतरी धंदा करता येईल, पुढचं आयुष्य आरामात जगता येईल.
धाडस केल्याशिवाय काय खरं ना. मी म्हणतो धाडस करूया. चम्मा आईला.
हा ठीक आहे, आम्ही तयार.
हा, आम्ही 2 महिन्याकरता निर्भय सेठ आणि हा अभय सेठ म्हणून राहायचं, म्हणजे मेलेल्या माणसांची नावं घेऊन.
अभय शेठ नाही, ते जिवंत आहेत.
जिवंत
शक्यच नाही, असं होऊ शकत नाही. काहीतरी चलाकी आहे. आमच्यासारखे दुसरे कोणी असू शकत नाही. आमच्यासारखे आम्हीच.
आमच्यासारखे आम्ही.
असं? मग या माझ्या बरोबर. शेठ,
दिवाणजी, तुमची निवड अगदी बिनचूक आहे, पण माणसं भरोशाची आहेत. दिवाणजी, तुमचा यांच्यावर भरोसा आहे? मध्ये बोलायचं काम नाही. दिवाणजी, यांची नावं? गोपाल,
कैलास. पण दिवाणजी, ही दोघं मवाल्यांसारखे दिसतात. दिसणं आणि असणं यात फार फरक असतो शेठ. तुम्ही सुद्धा आम्हाला स्मगलर सारखे दिसता, पण आम्ही बोलतो.
Shut up!
हे बघा.
सेठ, एक लक्षात ठेवा, आम्ही फुटपाथवरची माणसं आहोत. हा, तुम्ही आमच्यावर मुठभर माती टाकलीत तर आम्ही तुमच्यावर बालडीभर डांबर ओतायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही.
आपलं काम झाल्याशी कारण, त्यांना पैसे मिळाल्याशी कारण, जास्त वाद हवाच कशाला?
हा सांगा सांगा त्यांना सांगा. अरे बडे असतील आपल्या घरचे, पण आम्हाला जर मवाली म्हणाल ना तर चेहरा कोणाला ओळखता येणार नाही, असा पार बदलून टाकू.
हा हा हा, जरा दमान कैलाश, जरा दमान.
शेठ, त्यांना कामाची कल्पना दिली आहे, इतर तपशिले नीट समजावून सांगतो. शिवाय मी त्यांच्याबरोबर आहेच.
पण कसलाही आगाऊपणा खपवून घेतला जाणार नाही हे त्यांना बजावा.
आम्ही सुद्धा कसलाही मगरूरपणा किंवा अपमान सहन करणार नाही, हेही बजावा.
बघा.
मी आहे ना शेठ, 2 महिन्याचा तर प्रश्न आहे, काहीही अडचण येणार नाही.
ओ सेठ, आम्ही तुमच्या नावानं राहण्यासाठी तुम्ही एवढे पैसे आम्हाला का देत आहे कळेल का आम्हाला? आमच्या जवळ आहेत म्हणून देतोय, आणि तुमचा मतलब फक्त पैशाशी आहे, जास्त चौकशा नकोय.
हा दिवाणजी, मी सांगितल्याप्रमाणे.
सगळी व्यवस्था केलेली आहे.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
मग यांना घेऊन तुम्ही पुढे चला, आम्ही येतोच.
बसा,
अरे वा, चांदी आहे आज आपली.
काय किंमत असेल रे याची?
खाली ठेवा.
बियर वगैरे नाही वाटत.
तुम्ही घेता की नाही?
तुम्ही काय समजताय स्वतःला?
तडकलं वाटतं.
<laughs> दिवाणजी, त्यात समजायचं काय, पण आम्ही असं ऐकलंय की श्रीमंत माणसं दुपारच्या जेवणाच्या आधी बियर पितात.
हा, आता आम्हाला खोटे का होईना आपण श्रीमंत बनून राहायचंय, तेव्हा त्यांच्या चांगल्या सवयी लावून घेतल्याच पाहिजेत ना.
बरोबर, नाही तर आम्हाला श्रीमंत समजणार कोण?
आगाऊपणा करू नका.
नाही करत.
शेठ कसे जेवतात हे कळावं म्हणून हे जेवण आहे, समजलं? शेठ येत आहेत.
हा निर्भय दादा, तो पुलाव आहे, तू नाही खायचास.
यायला दिवाणजीकडे बघू नका, तुमच्यासारखे चमचाभर जेवलो तर मरायची लाईन होईल आमची.
हा, आणि जेवताना आमच्याकडे पण बघू नका, चक्कर येईल तुम्हाला. <laughs>
भोपाल, कैलास, अरे असं जेवण.
बसा, आमच्या जेवणात उगाच तोंड घालू नका. दिवाणजी, त्यांना सांगा मॅनर्स नावाची काही चीज असते.
दिवाणजी, त्यांना सांगा मॅनर्स पेक्षा भूक नावाची चीज अधिक महत्वाची असते.
दिवाणजी जरा इकडे या. दिवाणजी, ही जनावरं तुम्हाला नीट सांभाळावी लागतील.
आणि हो, त्या म्हातारीपासनं यांना दूर ठेवा, तिला नसत्या चौकशा करायची सवय आहे.
खर तर त्या म्हातारीची काही गरज नाही, पण तिला टाळता येत नाही हो. आजी आहे ना ती आमची.
आपण बिलकुल काळजी करू नका, मी त्या दोघांना बरोबर सांभाळतो. तसं त्यांना मोकळा सोडत नाही.
ए दिवाणजी, असं जेवण जर रोज मिळणार असेल तर जन्मभर आपण मालकाच्या नावानं राहायला तयार आहोत. <laughs> काय रे?
<laughs> एकदम बरोबर.
<laughs>
आता मी तुम्हाला अमृताच्या म्हणजे निर्भय शेठच्या मुलीच्या वाढदिवसाची व्हिडिओ कॅसेट दाखवणार आहे.
निर्भय शेठची मुलगी म्हणजे निर्भय शेठचं लग्न झालंय. बायको बिको असलं तर जमणार नाही, पहिल्यांदा सांगून ठेवतो. कुणाच्या बायकोला फसवणं म्हणजे काय हे आहे काय?
नीट ऐकून घे, प्रमिला आता नाही,
हा, मेली असेल तर काय हरकत नाही.
मेलेली नाहीये ती, निर्भय शेठनं सोडून गेली आहे.
मग
शेठच्या आजीने तिला खूप समजावून सांगितलं पण तिनं ऐकलं नाही. आता फक्त अमृता आहे आजीजवळ.
अहो, माझ्या बायकोची काय परिस्थिती आहे?
अभय शेठना बायको नाहीये, त्यांच्यासाठी मुलगी पाहून ठेवली आहे, पण अद्याप साखरपुडा झालेला नाहीये.
ते एक बरं झालं. <laughs> पिक्चर लावा.
नीट पहा, या माईसाहेब आणि ही अमृता, हे अभय शेठ आणि निर्भय शेठ. नीट बघून ठेवा. या निर्भय शेठच्या आई आणि वडील दीनानाथराव इनामदार
काय करता ते?
बऱ्याच दिवसापूर्वी वारलेत. ही रुक्मिणी मोलकरीण, हा हरिहर ड्रायव्हर, हा गजा, हा तानाजी आणि हा रामू माळी.
ही तरी माणसं जिवंत आहेत काय?
आहेत, ही सगळी जिवंत आहेत.
चांगलं आहे.
हे काय आता आणलं आणि
आधी नीट बसा.
हे का दाखवताय?
या आजी माईसाहेब आणि हे त्यांचे यजमान रघुनाथराव.
यजमान म्हणजे चार पायवाले का दोन पायवाले?
जीप सैल सोडू नका.
नाही, मला एक सांगा, इन दोनों के बीच में ये सुंदर सा घोड़ा कैसे आ गया?
रघुनाथरावांनी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त माईसाहेबांना भेट म्हणून दिला होता.
काय सांगताय? आईला आपली मजा आहे, तिकडे आपल्याला घोड्यावर बसायला मिळणार का?
नाही, कारण तो घोडा आता नाही,
मेला का काय तो पण? मरतायत सगळे.
मेला नाही, पण अभय शेटने आणि निर्भय शेटने विकला तो सर्कसीला.
कितीला विकला?
तुला काय करायचंय?
काय आहे की कोणी आपल्याला विचारलं तर आपल्याला सांगता आलं पाहिजे काय?
अरे पण
बरोबर आहे.
बरोबर
बरोबर आहे, मरू दे या.
रघुनाथरावाने घेतला तेव्हा तो 80,000ला घेतला, मात्र अभय शेटने विकला फक्त 30,000ला.
आहे. चालेल.
हे बघा, तुम्ही दोघं तिथं मालक म्हणून जाणार आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथं मी सांगेन तोच कायदा.
सगळे कायद्याच्या गोष्टी सांगतात मला.